नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या भागामध्ये भाषेचा घटक पाहणार आहोत. भाषेमध्ये शब्द संपत्ती, शब्द संपत्ती यावर आधारित समानार्थी शब्द आपण पाहणार आहोत. समानार्थी शब्द या घटकाचा आपण दुसरा भाग करत आहोत. दुसऱ्या भागामध्ये, पहिल्या भागामध्ये आपण बरेच शब्द बघितले होते, त्यावर प्रश्न सुद्धा बघितले होते. या भागात आपण फक्त शब्द पाहणार आहोत आणि पुढच्या भागात प्रश्न आणि शब्द दोन्ही पाहणार आहोत. ठीक आहे. <clears throat> तर समानार्थी शब्दामध्ये खूप वैविध्य आहे किंवा व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये व्हरायटी किंवा वैविध्य आहे म्हणजे काय, एकाच शब्दाच्या एकाच शब्दाचे अनेक अर्थ तयार होतात किंवा त्याच शब्दाचे अनेक पर्यायी शब्द तयार होतात असं आपल्याला म्हणता येईल. एका शब्दाचे पर्यायी शब्द अनेक तयार होतात. बघा इथं उदाहरण बघू आणि मग समजावून घेऊ. ढग, ढग म्हणजे काय? बघा इथं ढगाला समानार्थी शब्द किती दिलेले आहेत, तर ढगाला समानार्थी शब्द मेघ, जलद, अभ्र, अंबुज असे जवळजवळ पाच ते सहा प्रकारचे शब्द आपल्या समोर आहेत. बघा आपण ढग समानार्थी शब्द बघत आहोत. मेघ, जलद, जल म्हणजे काय? पाणी. जलद ज्याच्याकडे जल आहे असा. अभ्र, अभ्र म्हणजे काय? धुक्यासारखा भाग, बरोबर. ढग हा बाष्प ज्यावेळी समुद्राचं वरती जातं त्यावेळी तो भुरभुरीत म्हणजेच वरती तो अभ्रासारखाच असतो, त्याचं नाव आहे अभ्र. अंबुद ज्यामध्ये पुन्हा जलद पाण्याचा भाग, अंबुद ज्यामध्ये पाणी आहे असाच, आणि पयोद, पय म्हणजे सुद्धा पाणी, ज्याच्यामध्ये पय आहे. हे बघा इथं शेवटी the the आलाय सगळ्या ह्याच्यात, the the आलेला आहे. पयोद, अंबुद, मेघ, मेघ म्हणजेच या सगळ्यांचा ढग याचे हे पर्यायी शब्द आहे. परीक्षेला देताना तुम्हाला उलट अर्थाने दिलं जातं, असं दिलं जात नाही. ढग याचे जोड्या दिल्या जातील आणि यात न जुळणारी जोडी शोधा, त्यासाठी तुम्हाला वारंवार शब्द वाचले पाहिजेत. शब्द संपत्तीसाठी विरुद्धार्थी शब्द, समानार्थीसाठी तुम्हाला वाचण्याशिवाय पर्याय नाही. येतंय लक्षात? वाचल्याशिवाय काही पर्याय नाही. ढग झाला. त्यानंतर आपण पुढचा बघत आहोत ढीग, रास. ढीग, रास. ढीग म्हणजे काय? आपण असं म्हणतो की आमच्या घरी धान्याचे धान्याचा ढीग लागला, आमच्या घरी धान्याची रास लागली, त्यावेळी आपण हा शब्द वापरतो. ठग, ठग म्हणजे लुटारू. पूर्वी हे लोक एका गावातून दुसऱ्या गावात जाताना ज्या वाट असायची, जे रस्ता असायचा, त्या जंगलाच्या ह्याच्यामध्ये लुटण्यासाठी थांबलेले असायचे. मग हा जुना जुन्या लोकांनी काढलेला शब्द आहे ठग. त्याने आम्हाला ठगवलं. जो ठग असेल तो लुटलं. आणि जो ठक, ठक हा गावातच असायचा, ठक हा गावात असायचा पण तो लबाड असायचा, तो गावातच राहून फसवायचा. ठग मात्र बाहेरच्या ह्याच्यात असायचे, ते जनसंपर्कापासून कमी असायचे. डोळे, चक्षु, नयन, नेत्र, लोचन आणि अक्ष. बघा आता डोळे या शब्दाचे पाच पर्यायी शब्द आहेत. चक्षु, नयन, नेत्र, लोचन, अक्ष. म्हणजे ह्याच्यामध्ये अक्ष आणि चक्षु या दोन शब्दांना क्ष आहे, त्याच वेळी नेत्र वेगळा आहे, लोचन आणि नयन यामध्ये शेवटी न आहे. तुम्हाला काही अर्थाने वेगवेगळा विचार करून हे शब्द लक्षात ठेवावे लागतील. तलाव, तळे, कासार, तटाक, सारस. बघा आता हा शब्द, हा पर्याय हा जो आहे हा बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना अवघड जातो, कारण हे न म्हणजे अनोळखी अपरिचित शब्द आहेत. तळे याचे, तलाव याचे, कासार, तटाक, सारस आणि तळे. सारस पक्षी हा कायम तळ्यामध्येच असतो. बघा सारस पक्ष्यांची जोडी असते, ते कायम तळ्यामध्येच असतात. अशा पद्धतीने याला लक्षात ठेवा. तुम्हाला वाटेल सारस हा पक्षी आहे, पण हा तळ्या तलाव याचा पर्यायी शब्द सुद्धा आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा आहे थंड. थंड, शीत, गार, शीतल. थंड, शीत, गार, शीतल. त्याचबरोबर म्हणजे काय, आता हा पदार्थ हे जे आहे हे आपल्या वापरातले आहे. थंड, शीतल, गार हे सगळे आपल्या वापरातले शब्द आहेत. दंत, दात, दात आणि तृषा. तृषा म्हणजे तहान, तहान लागली, बरोबर आहे. मग एक विशिष्ट प्रकारची तृषा असते, तिला सुद्धा लालसा म्हटलं जातं. काही गोष्टींची जी अनाकलनीय ओढ असते तिला पण लालसा असं म्हटलं जातं, त्यावेळी तृषा हा शब्द वापरला जातो. तहान म्हणजे आपल्याला पाणी, उन्हाळ्यामध्ये पाण्याची तहान लागते, त्या अर्थाने वापरलेला शब्द आहे. ठीक आहे, चला आणखी शब्द बघू. पुढचा शब्द आपण पाहत आहोत धरणी. बघा धरणी या शब्दाला अनेक पर्यायी शब्द आहेत, समानार्थी शब्द आहेत. अवनी, धरती, धरित्री. यामध्ये अवनी हा जो शब्द आहे ना, <clears throat> अवनी हा कोकणामध्ये वेगळ्या अर्थाने सुद्धा वापरला जातो. भात जो लावला जातो जमिनीमध्ये त्याला अवनी म्हटलं जातं. हम्म त्यानंतर धरती, धरती हा बऱ्याच ठिकाणी आपल्याला ऐकायला येतो. धरित्री सुद्धा तसाच आहे, जी आपल्याला धारण करते, सांभाळून घेते ती धरणी, धरित्री. वसुंधरा, मग ही वसुंधरा म्हणजेच ही पृथ्वी जर सुंदर झाली तर मानव इथं कैक हजारो वर्ष राहू शकेल. पण जर आपणच आपल्या चुका केल्या तर आपण या भूमीवर टिकणार नाहीत. हम्म ही भूमी आपल्याला मिळालेलं दान आहे, है की नाही. वसुंधरा, पृथ्वी, मही, मही म्हणजे काय? जी आपल्याला सांभाळते तीच. पुन्हा धरणी, भूमी, क्षोणी, बरोबर. असे एक दोन तीन चार सहा आणि जवळजवळ ह्याला आठ पर्यायी शब्द आहेत. <clears throat> किती पर्यायी शब्द आहेत? आठ पर्यायी शब्द आहेत. पुढे चाप, कोदंड. धनुष्य म्हणजे काय? तर धनुष्य म्हणजे चाप, कोदंड, तीरकमठा, धनु. ठीक आहे, बघा बरं धनुष्याचा पर्यायी शब्द काय आहे? चाप. चाप म्हणजे काय? बंदुकीला सुद्धा चाप असतो, जो खालनं ओढला जातो ना, बंदुकीचा जो ट्रिगर आहे त्याला मराठीतून चाप म्हणतात, तो ओढला आणि सोडला. तशाच प्रकारे कोदंड. कोदंड म्हणजे काय? तर धनुष्य. रामाकडे जे शस्त्र होतं, जे धनुष्य होतं, त्याला सुद्धा कोदंड म्हटलं जातं. कोदंडधारी राम. ठीक आहे. धनु, धनु म्हणजे सुद्धा धनुष्यच. तीरकमठा, हा तीरकमठा हा शब्द आपल्याच पुस्तकामध्ये बिरसा मुंडा यांचा धडा आहे बघा, चौथीला आहे तो धडा, तर त्या धड्यामध्ये याचा उल्लेख आलेला आहे. तीरकमठा म्हणजे छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि सातपुड्याचा पर्वतरांगा या प्रदेशात राहणारे आदिवासी बांधव हे तीरकमठ्याचा वापर करतात शिकार करताना, बरोबर. मी मुद्दाम ह्याला काहीतरी संदर्भ जोडतोय कारण ते तुमच्या लक्षात राहावं म्हणून. आलंय लक्षात? पुढे पर्वत. पर्वत म्हणजे काय? शैल. आता शैलगिरी सुद्धा आहे. पर्वत यालाच गिरी पण म्हटलं जातं. ठीक आहे. पर्वत, गिरी, नग हा शब्द बरेच मुलं चूक करतात. नग हा शब्द दिला त्यांना वाटतं की नग म्हणजे काय वस्तू, कारण आपण डझन वगैरे शिकतो त्यावेळी नग बघतो. तसं नाहीये, नग याचा अर्थ पर्वत असाही होतो. नग, पर्वत, अचल. ठीक आहे, नग, शैल, पर्वत, अचल आणि गिरी. पुढे मग आता आपल्याला जर विचारलं भारतातील सर्वात मोठा पर्वत कोणता, तर आपण काय सांगतो? हिमालय पर्वत आहे. आणि शिखर विचारलं तर पर्वत आणि शिखरामध्ये फरक आहे, गोंधळ करायचा नाही. शिखर हे पर्वताचं टोक असतं. ठीक आहे, शिखर हे पर्वताचं टोक आहे. <clears throat> भारतामधलं सर्वात <clears throat> उंचीचं आहे शिखर ते केटू आहे, आणि एव्हरेस्ट जे आहे तेच ते उंचच आहे हिमालयातलं, पण त्याचा काही भाग नेपाळ आणि चीनमध्ये सुद्धा जातो. ठीक आहे. पुढचं नृप. नृप म्हणजे राजा, भूप, भूपती, जो या भूमीचा स्वामी आहे, जो भूमीला सांभाळतो तो भूपाळ. भूपती म्हणजे जो या जमिनीचा स्वामी आहे, अधिपती आहे असा भूपती, भूप, राजा, नरेश. आणि महिपती. महिपती हा शब्द बघा बरं तुम्ही इथं इथं मही या शब्दाचा जर ही धरती आहे मही आणि तिचा सांभाळ करणारा म्हणून त्याला महिपती म्हटलंय. ठीक आहे. त्यानंतर तात. तात म्हणजे बाप, वडील, पिता आणि जन्मदाता.
जो आपल्याला जन्म देतो तो जन्मदाता आणि जी आपल्याला सांभाळते ती धरित्री, ठीक आहे, माता. हम्म त्यानंतर तात, बाप, वडील, पिता आणि जन्मदाता. ठीक आहे. बघा आपण आता साधारणपणे इकडून आठ दहा आणि इथं काही शब्द समजावून घेतलेत. तुम्हाला याचा बराच सराव करावा लागणार आहे. अजून आपण पुढचे शब्द बघू. ओके, चला. तर आता आपण जे शब्द बघत आहोत स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहेत बघा, पुढचे शब्द लिहिलेत आपण. मुद्दाम जो आधी होता तसाच शब्द एक घेतलेला आहे याच्यामध्ये बघा, भू. भू या हा जो शब्द आहे आपण यावर राजासाठी भूपती, भूपाळ असे शब्द बघितले होते. पुन्हा बघा, भू म्हणजे जमीन, त्यालाच परत जमिनीचे सगळे समानार्थी शब्द लागतील. वसुंधरा, धरणी, धरित्री ते सगळे लागतील बघा, पण त्यातले काही लागत नाहीत. जमीन, धरा, भूमी, धरणी, मही, क्षोणी, बरोबर. म्हणजे हे जे पर्यायी शब्द आहेत हे तुमच्या परत लक्षात आले पाहिजे. अनेक अर्थाचे शब्द एकमेकांना जुळू शकतात, पण ते तुम्हाला जर विचारले परीक्षेमध्ये की या अर्थाला याला पर्यायी शब्द कुठला, त्यावेळी शोध घेता आला पाहिजे. नंतर भुंगा. भुंगा म्हणजे काय? तोच भुंगा जो फुलांवर बसलेला असतो आणि फुलांमधला मधु किंवा मकरंद शोधत असतो. ठीक आहे, आपल्याला तो शब्द पुढे बघायचा आहे. त्याला मिलिंद म्हणतात. अली, भ्रमर आणि भृंग. भ्रमर, भुंग म्हणजे काय? भ्रमर म्हणजे काय? जो भ्रमंती करत असतो या फुलावरनं त्या फुलावर, त्या फुलावरनं, जो त्या फुलांमधला आपल्या सोंडेने, भुंग्याची सोंड असते, त्या सोंडेने तो जो मध आहे तो शोषून घेतो तसा मिलिंद. अली हा शब्द वेगळा आहे बघा. हा जो शब्द आहे ना इथे दिलेला अली, या अर्थाने तुमचा शब्द लक्षात असायला हवा, भुंग्याला काय म्हणतात ते. ठीक आहे. भेकड, पुढचा शब्द आहे भेकड. मग भेकड म्हणजे काय? भित्रा, भ्याड, भिरू. भेकड, भित्रा, भ्याड आणि भिरू, बरोबर. पाप भीरू शब्द ऐकलाय का तुम्ही? पाप भीरू. पाप भीरू म्हणजे जो पापापासून लांब राहतो. या भीरू या शब्दावरनं तुम्हाला पुढचा शब्द सांगतो. भीरू याच्यावरनं पाप भीरू ही माणसाची एक वृत्ती असते. म्हणजे काय? आपण पाप करू नये, पापापासून भिनारा, पाप करण्यापासून करण्यापासून ठीक आहे दूर राहणारा तो पापभीरू. आणि त्या अर्थाने भेकड असतो तो, भित्रा असतो, भ्याड असतो. ठीक आहे. पुढे मकरंद म्हणजे मध, फुलांमधला मध शोषणारा, हम्म भ्रमर, त्याला आपण घेतला होता वरती भुंगा. ठीक आहे, मकरंद आणि भ्रमर. ओके, चला आणखी काही शब्द बघू.
पुढचे शब्द आपण बघत आहोत. आधी आपण बघितला मकरंद म्हणजे मध, आता सूर म्हणजे काय आपण ते बघू. ठीक आहे, सूर याआधी आपण असुर या शब्दामध्ये हा सूर बघितला होता. असुर म्हणजे राक्षस आणि त्यांच्या विरुद्धार्थी शब्द आहे सूर म्हणजे काय? ईश. ईश म्हणजे ईश्वर. ठीक आहे, ईश म्हणजे ईश्वर. बघा इथल्या इथंच तुम्हाला समानार्थी शब्द त्यात लक्षात येतील. त्यानंतर देव आणि परमेश किंवा परमेश्वर. मग परम आणि ईश, परम आणि ईश्वर यांचा जोडून काय होतो? परमेश्वर, परमेश्वर. ठीक आहे. हम्म त्यानंतर देव आणि या सगळ्यांनाच काय म्हणतात? सूर. ठीक आहे, म्हणजे सूर या शब्दाला किंवा देव या शब्दाला तुम्हाला एवढे चार पर्यायी समानार्थी शब्द सापडतील. ठीक आहे, पुढचं बघू प्राचीन. प्राचीन म्हणजे काय? आपण एखाद्या मंदिरात जातो, समजा तुम्ही मीनाक्षी मंदिर बघितलं असेल तर मीनाक्षी मंदिर जे आहे, काही विद्यार्थी गेले असतील नसतील, तर त्या मीनाक्षी मंदिर जे आहे ते खूप प्राचीन आहे, सहाशे वर्ष लागले होते त्याला बांधायला. किंवा प्राचीन शब्द आपण महाराष्ट्रामध्ये कैलास लेणी बघतो वेरूळला गेल्यानंतर, मग जे कैलास लेणी आहे ते प्राचीन आहे, पुरातन आहे, जुनं आहे किंवा जुनाट आहे, फार पूर्वीच आहे. बघा हे सगळे शब्द प्राचीन या शब्दाला समानार्थी शब्द आहेत, पुरातन, जुनाट आणि पूर्वीचा. ओके, मग काही प्राचीन ग्रंथ असतात, प्राचीन साहित्य असतं, प्राचीन वस्तू असतात. सिंधू संस्कृती ही पुरा ही एक पुरातन संस्कृती होती. सिंधू संस्कृती काय होती? ही एक पुरातन संस्कृती होती. ठीक आहे, असंही आपण म्हणू शकतो. त्यानंतर प्राचीन म्हणजे ज्याचा काळ फार जुना आहे असा. ओके, पुढचा शब्द बघू, बैल. बैल म्हणजे काय सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे, खोंड, पोळ. आपल्याकडे किंवा बेंदूर सणाचा एक धडा होता बघा आपल्याला, तिसरीला वगैरे असेल, कोल्हापूरकडे हा शब्द वापरला जातो खोंड. ठीक आहे, त्याच्यानंतर ऋषभ. ऋषभ म्हणजे सुद्धा बैल होतं. ऋषभ म्हणजे काय होतो? ऋषभ या शब्द शब्दाचा अर्थ बैल होतो. आणि पोळ, गावामध्ये जो सुटलेला मोकळा सोडलेला असतो त्याला सुद्धा पोळ असं म्हटलं जातं. त्यानंतर गरुड. गरुड काय आहे तर गरुड हा खगेंद्र, गरुडाला पर्यायी शब्द पक्षी आहे. मग तो आकाशात उडत असतो, त्याची जी झेप असते ती खूप उंचावर असते, त्यामुळे त्याला द्वि द्विराज असंही म्हणतात. द्विजराज काय म्हणतात? द्विजराज. खगेंद्र म्हणजे जो खग म्हणजे काय? पक्षी. मग त्यांचा जो राजा आहे असा खगेंद्र. ओके, वैनतेय. वैनतेय म्हणजे काय? तो सुद्धा गरुड या शब्दानेच अर्थ वापरला जातो. ठीक आहे, पुढचा शब्द कमळ. हा शब्द बऱ्याच वेळा परीक्षांना विचारला गेलाय, कारण याला अनेक समानार्थी शब्द आहेत. ठीक आहे, बघा काही नावाप्रमाणे सुद्धा आहेत. इथं राजीव शब्द दिसतोय बघा, पर्यायी शब्द आहे राजीव, पण ते राजीव याचा अर्थ होतो कमळ.
पुष्कर, पुष्कर नावाने राजस्थानमध्ये एक तळे सुद्धा आहे, पुष्कर तळे. ठीक आहे, मग तिथं ब्रह्मांचं मंदिर पण आहे, हम्म ब्रह्मदेवाचं. मग पुष्कर किंवा तिथे हे पण मोठा मोठी यात्रा पण भरते, लोक तिथे येतात बघायला परदेशातून सुद्धा. पद्म, पद्म म्हणजे काय? कमळ. कमळामध्ये विराजमान असलेला, हम्म पद्मनाभ, पद्मा पद्मासारखी ज्याची नाभी आहे असा, मग तो कोण? भगवान विष्णू, जे सर्पावरती विराजमान असतात. ओके. पंकज, पंकज म्हणजे काय? कमळ. अंबुज, अंबुज म्हणजे सुद्धा कमळ. सरोज, बघा हे शब्द वेगळे आहेत, सरोज, राजीव, सरोज म्हणजे सुद्धा कमळच होतो. मग आणखी एक शब्द आहे कमळ. हा शब्द आपल्याला अं, पुरुषार्थी वाटला तरी त्याचा समानार्थी शब्द बघा कुमुदिनी. कुमुदिनी म्हणजे नाजूक असलेला. ठीक आहे, ह्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा नाजूकपणा आहे, कमळ आहे जे पाण्यावर तरंगत असतं, पाण्यावर तरंगणारे त्याचे जे पानं आहेत त्याच्यावर मेणासारखा थर असतो, पाणी पडलं तरी तो वाहून जातो. त्या मेणाच्या थरामुळे कमळाचं जे पान आहे ते सडत नाही. ठीक आहे. परिमल, आता फुलांचाच वास येतो म्हणून हा शब्द आपण इथे लिहिलाय. परिमल म्हणजेच सुगंध, फुलांपासून येणारा परिमळ. आता ग्रामीण भाषेत त्याला परिमळ असं म्हटलं जातं, पण मूळ शब्द आहे परिमल. ठीक आहे, परिमल, सुवास, सुगंध. सुवा परिमल म्हणजे काय? सुवास, सुगंध. ओके, आले लक्षात? बघा आपण आता साधारणपणे एक वीस ते पंचवीस शब्द या ह्याच्यामध्ये घटकामध्ये बघितले. ठीक आहे, तर पुढच्या टप्प्यामध्ये आपण प्रश्नही पाहणार आहोत आणि त्यावरती आधारित आणखी काही शब्द बघणार आहोत. या घटकामध्ये दिसायला जरी सोपा असला तरी यात अधिक सरावाची तुम्हाला गरज आहे. मी परत परत सरावावर भर देतोय, कारण असे प्रश्न हाताळा ज्यामध्ये एकाच ह्याला वेगवेगळे शब्द वापरावे लागतील. तुम्ही तुमचा शब्दसंग्रह जेवढा वाढवला तेवढा तुम्हाला फायदेशीर होईल, यात तुमचा मार्क जाणार नाही आणि तुमची स्वतःची शब्द संपत्ती वाढेल, त्यामुळे तुमचं बोलणं समृद्ध होईल. ठीक आहे, चला आता थांबतोय. घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये काही अडचण असेल तर ती टाका. ठीक आहे, चलो, गुड डे, बाय.